केलं.
तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर वाडा आमचा चाललाय, निघालाय गावाकडे बरं का, बारामती साईडला. तर आता तिकडे बी पाऊस झालाय, थोडा कमी झालाय, पण आम्हाला अगदी जाग्यापासनं ते आम्हाला दुपटीतच चालवलंय बरं का. तर आज ह्याच्या राशनच्या पुढं खेडगाव आहे, त्या खेडगावात आजचा मुक्काम आहे, काळ्या रानात मुक्काम आहे. आणि पावसाने तर गराडा घातलाय, हुकावलं तर बरंच होईल, पण नाही हुकावलं तर काळ्या रानात आमची इतकी जी दैना होणार आहे का नाही की मापाच्या बाहेरच बरं का. तर पाहत राहा व्हिडिओ मित्रांनो, कसा कसा होतोय. मेंढरा आता आपण वाड्यात नेणार आहे आणि बिराडाची कशी नियोजन चाललंय, कसं काय ते सगळं पाहूया. चला.
आज राशीन पासून पुढं खेडगावामध्ये आपण आलोय आणि काळवाटात बसलोय बरं का. तर इतका भयानक पाऊस आलाय की आणि त्यात मध्ये काळ्या मातीत आहे, लय टेन्शन आलंय, कसं काय होतंय आता बघू पुढं. पाऊस तर इकडं उतरला, इकडं तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
येरवाळीची
बिराड पाडली आणि पालं बिलं व्यवस्थित दिली ते. आणि ही जी घरची कुकरी होती, घरची आतमध्ये कुकरी बांधली, ती दोका जेवाय बसली या. आणि चारा तर इतका जबरदस्त होता का नाही काळ्या वावरात मित्रांनो. तर इकडून असा पाऊस आलाय बरं का. आणि तिथं मेंढरा आपली आली तर चिचच्या झाडाखाली, म्हणजे घराच्या वाय जरा थाप्याला उभी राहिली ते बरं का, कारण वावरात काय शेतकरी आणून द्यायना, म्हणजे वल्ल तुडावतं म्हणून. आणि ह्या साईडने पाऊस आलाय कर्जत कडून बरं का. अशा प्रकारे पालं बिलं एकदम व्यवस्थित दिली ते. आणि वरती हायवे ते जी चकाकतोय ना पांढरं अंग तो हायवे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली शेरड करड मिळावली, कोकरी बिराडावली, शिळीला आता मेंढरा आली तर तळाव. आणि पाऊस आलाय, बाबा गार लागतंय काय अयो. तर अर्जतन कर्जत आला मित्रांनो, हवी जवळ न गेला या. हो का, ही विठाई चालली बर का. तर अशा प्रकारे मेंढर थांबली तर या चाऱ्यात आता थोडं जिमजिम आली, त्यामुळं ही मेंढर सुद्धा उभी राहीना. तर आपल्या भगत महाराजांचा हा मुलगा. ए बाळा, तुझं नाव सांग रे.
ओमकार आप्पा ठोंबरे.
ओमकार आपटोमरे. किती आहे तू?
पाचवीत.
आता शाळा कधी भरायची या?
पुढल्या महिन्यात.
पुढल्या महिन्यात होय. किती तारखेला?
हा. पुढल्या महिन्यात 31 तारखेला.
31 तारखेला बरं नक्की.
हा हा.
मग आता कधी वाडा पावसा पाण्याचं कसं काय, बरं वाटतंय का? लय बेकार वाटतंय.
हा.
मग घरी जाऊशी वाटतंय काय?
हा.
इच्छा गावात बघितलं कसं आहे, लय अवघड आहे. बरं असू दे, नाही काय अडचण, उद्या परवा दिवशी तू घरी जा.
हा.
हा घरी जायचंय ना?
हा.
इकडं वाड्यावर नको वाटतंय होय.
नको.
अयो, आणि ते आता आई बाप कष्ट करते ते कसं काय?
त्यांना कोण म्हणलंय करा कष्ट?
अयो बरं असू दे, नाही काय अडचण. तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या मेंढपाळांच्या मुलांचं काय काय मुलांचं म्हणणं आहे बरं का, किंवा त्या मुलांनी सांगितलं नाही बाबा आम्हाला मेंढ वळा म्हणून, पण आता कसं आहे फक्त आम्हालाच हे, हा? तर भयंकर पाऊस आलाय, हे पाऊस काहीतरी 100% येणार आहे. आणि मेंढर बी आता आवळची थांबली ते चांगली. तर तिकून आली तर आप्पा. आता आप्पाचं काय नियोजन आहे बघू. ए आप्पा इकडे ये. आला का बाटली कशासाठी?
I I I लगा तू या पाहिजे तर मग ती.
कार्डाला बदल आता तुझ्या कार्डाचा वास लागाय आता ती काय मोकळी होती का?
तर मित्रांनो, विषय झालाय काय, करड आणि कुकरी एकात घासून आणली का नाही, एका जाग्यावर ठेवून आणली बारकी पिल्ल की मग बकरी मेंढर म्हणजे कोकरी टाकून देते, तर म्हणजे पाहिजेत नाहीत बरं का. त्यासाठी करड सेपरेट आणि कोकरी सेपरेट. तर आता हे आपण काय विषय चाललाय त्यांचा बघूया. आपण नेमकं काय झाला विषय?
अरे ते कारण वास लागला तरी घरी जाते. कुठली काय गाडी तुला चिपकत होतो ना.
बर बर, शेपट धुवा मग.
हा.
शेपट तुला घेतील ना?
हा, घेतो.
चालतंय. मग आता कसं काय आहे पावसाचं बाबा नियोजन? काळ्या रानात आलोय आपा.
मांदाळा पाऊस आलाय कुणून काय रे?
काय आयला अवघडच झालंय गड्या, आणि त्यात मध्ये काळ्या मातीत बसलोय आज.
हा, काळ्या मातीत बसून काय खायला बी त्याला मांदाळा होतो बघ, काय आहे?
लय अवघड आहे हो.
अवघडच आहे.
बघ इजा कशा चमकते त्या यो.
चालतंय मित्रांनो, मग पदशीर आमचं चाललंय बकरी दादा माती वरण.
हा. <laughs> बरं या.
हो, पाहिला या.
लय पाऊस आला येड्या.
हा, वारण पाऊस संगत आलाय बुवा.
हे फक्त हुकावलं पाहिजे रे थोडं पावसाने.
हा.
पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो, आणि एकदम असं रोमॅन्टिक सुंदर असं वातावरण, म्हणजे गार थंडगार हवा येते. मला तर गार लागतंय, पण ही पोरं बिन कानाला बांधताच आपल्या मागं आली ते बरं का. म्हणजे मेंढराच्या कडेला वाडा इथं बिराड पाडली ते का, तिकडं पालं दिली ते, आणि ही पोरं मेंढराच्या मागं पळते ते. म्हणजे ह्यांना पावसाची हवस आणि आम्हाला भीती. म्हणजे असंच असतं लहानपण मित्रांनो. म्हणजे एक मला आठवतंय कसं भारी वाटत ना, यांना बोललं की असं हसा येतोय, म्हणजे असं यांचं बघून मला सुद्धा हसा येतोय. इतकं भारी वाटतंय का नाही, फ्रेश वाटतंय राव. तर आता इकडं कावळं मित्रांनो, हे पक्षी, ती पक्षी चालली ते आपल्या घराकडे बरं का. प्रत्येकाची सुट्टी झाली.
जेवायचं.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल बाबा आता इथून पुढे व्हिडिओ मध्ये 2-3 व्हिडिओ पाहिले पण अनुसया व्हिडिओ मध्ये का दिसना? तर प्लीज मला कमेंट करू नका मित्रांनो, अनुसया का दिसना म्हणून. तर अनुसया गेली माहेरला, आता 2-3 महिने काय व्हिडिओ मध्ये दिसणार नाही. बाकीचा विषय तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा, पाऊस कुठे आहे, तुमच्या गावाला पाऊस आहे का, हे कमेंट मध्ये सांगा. शेतकऱ्याच्या घरी आलोय पाण्याला मित्रांनो. 70 लाडा वहिनी इकडे सीताबाई. आता एक टाकीचं पाणी प्यायला न्यायचं या पावसा पाण्याच्या आत. ए साना खाली ये. तर मित्रांनो, नाही नाही म्हणता पाऊस आला बर का, परत कोकरी घेतली. आता तनावीला पाणी भांडी लावायचं नियोजन चाललंय, बादल्या भांडी गामेरी.
तुम्ही जर वर घेतलं.
अरे अरे नीट. तर मित्रांनो, वारं सुटलंय त्यामुळं हे पाला असं आम्ही खाली पाडलंय बरं का. दिदा परवा इथं काढती दिदा. लय वारं सुटलंय त्यामुळं पाला अगदी सगळं पाडलंय. आणि बाबा गेली तर शेतकऱ्याच्या घरी. आता मेंढराचं कसं काय नियोजन आहे काय माहित. आता मेंढर तिकडं बिना वाघरीचीच बसावली ते आपण. हा
विळा घेऊन असा वरंबा काढणार, हे पाणी बका बकाच येणार.
हा काढतो. तर मित्रांनो, या अशा प्रकारे पावसाचं असतं बरं का वातावरण. पाऊस येतोय त्याचं काय नाही अडचण, पाणी शिरलं तरी काय अडचण नाही, पण वारं बिरं जर आलं ना वारं, तर हे एखाद दिवशी उडून सुद्धा जाऊ शकतं. आणि लय वेळा गेलं या, त्यामुळं लय बेकार जीवन आहे, कुणी नाद लागू नये या जीवनाच्या. आणि हो यांना हसा येतो या, यांना मजा वाटते या. मित्रांनो, गोडी बिडी मी बांधून आलो आणि आता आईने हातरून टाकले या. आय आता जेवणाचं कसं काय रे?
हो. जेवणाचा आता उपाशी मुडा घालायचा आणि काय करायचं मग?
हा.
नाही ते पुन्हा नाही आलं.
तर अशा प्रकारे मित्रांनो हातरून टाकले या. आता पाऊस जर खाल्ला कोण नाही आला तर बरं होईल. आता रात्रभर असं एका दोन पाया बसावं लागेल बहुतेक. अशा प्रकारे रात्रभर पावसाचा संभाव आहे, त्यामुळं बाबांनी कपडे घेऊन बाबा चालला शेतकऱ्याच्या घरी. दिदूबाई खोंड घेऊन बाबा जाय पुरीला दोन घेऊन आला का आलं करडोय. हे कोणाचं करडोय?
आयला उघडलं तर मी आलो.
अरे आपलंच आहे.
आपलं चाललं रे.
बरं झालं रे, मग जर भिजले जरा जा इथं बस नका जा जा.
बसा नाही का बाया जाऊन.
अरे बिल
चला तुम्ही.
मित्रांनो, आता पाऊस उघडलाय बरं का जरा. आता इजा बी बंद झाली आहे. तर अशा प्रकारे पावसाने मागाशी सगळं आता वाजली आहे जवळजवळ म्हणायचं 10 10:30चा टायमिंग झालाय संध्याकाळचा. तर कोकरी एकदम व्यवस्थित अशी बसली ते. आणि आपल्या माचोळी पुढं सगळा चिखोल झालाय बरं का, कारण मगाशी पाणी आलं होतं कागदाचं. तर हो का पुढचा कट आहे आणि हे कोणा असा चिखोल झालाय. तर हातरून टाकले. आता आई झोपली म्हणजे कसं चिखला अगोदर कागद टाकला आणि कागदाव मग आपलं ते जेन टाकले. तर इकडं भांडी लावली होती, भांडी डबल आम्ही दोनदा ओतून दिली आणि परत लावली. ते परत जरी सुतुडा आलं तरी नेमकं भांड्यात पाणी जाईल. तर आपण आता काय करूया, जरा मेंढराचं नियोजन आणि ह्या बाकीच्या बिराडांचं आप्पाचं कसं काय नियोजन चाललंय जरा पाहून येऊया चला. तर आपली सौर ऊर्जेची लाईट चालू केली आणि बाहेर निघालोय बरं का, कारण बारीक बारीक शितोडं तर येतीतच मित्रांनो. अशा प्रकारे तर आपण जरा आप्पाच्या बिराडावर जाणार आहे, तिचं कसं काय नियोजन चाललंय ते पाहूया. लागा लागा लागा, ही मेंढर आपली बिना वाघरीची अशी उभी राहिली बरं का.
अरे आप्पा काय नियोजन आहे
चांगलं नियोजन आहे पावसाचं आणि काय नियोजन आहे?
लगा, तुमची चूल पेटली.
अरे बाबा शेकायला आखी भिजून बसली.
शेवायासाठी. हा.
आणि स्वयंपाकाचं कसं काय केलं?
स्वयंपाक नाही.
काय नाही बाबा, स्वयंपाकाला चुलत मगाशी पेटाना चिया कसा तर फुफू करून कडावला आणि आता दुपाय घातलं तवा ते दुखलं. हे बघ एवढं
अरे अवघडच झालं मग आज. हा.
शेत खाल्लं पव थोडं थोडं.
बरं झालं आपलं ते का मी बी काय बुंदी होती ती बुंदी खाल्ली थोडी.
जळवलं मग काय, मला म्हणत होता भात घाल, आता भात व्हायचा का म्हणलं.
भात होतोय दवा याचा वादळीत.
आता तुझ्या देखता तर दगडी घेऊन आली, मग कसं ते भात मग अशी ते कोपऱ्यामुळे आखीच भिजून बसली.
तर मित्रांनो आपण लिंबाप्पाच्या बिराडावून आलोय बघा इकडं आपल्या भगत महाराजांच्या बिराडा बरं का. लगा यांनी मस्त हातरून टाकून झोपली ते बाबा. बाळू काय रे
काय नाही.
लगा लगा भगत, अरे जेवला का वहिनी?
हा बोला. आला का जेवण कशाचं खावान कशाचं आले?
चकुल दिसतोय का पाणी आणि जेवण आहे का?
<laughs>
खाल्ले बाळ्याला वाय चटणी भाकर दिली खायला व्हायची.
तळावून आणली होती होय भाकर.
हो, सकाळची होती व्हायची. त्यांनी बाळ्याने खाल्ली, मी जेवलीच नाही.
नाही ना, मग अवघडच आहे आता. सकाळ लवकर करून खा बाबा.
मी तर रविवार सोडला नाही तर का करणार मला रविवार आहे तरी.
रविवार सोडला नाही होय?
हा.
मग आता इलाज नाही बाबा, पाऊसच आला त्याला करणार काय?
आता हे चिखलाच्या बरबटीत काय करायचं, चूल पेटण काय व्हायला.
मग काय तर अशा प्रकारे मित्रांनो आमच्या वाड्याची दाईना दहीन झाली बरं का आजच्याला.
पाटा
पाटाव नाही गेली. अय बघत खाल्ला कोण मला काय पाहिलात ना दिसना, वरला कोण व्यवस्थित ध्यान ठेवा. आणि भले निम्या रात्रीला मला हा आवाज द्या हो. तर अशा प्रकारे मित्रांनो परत पाऊस सुरू झालाय आणि गुढी बिडी बांधून आलोय. तर हो का अशा प्रकारे पाय झाले ते आता पाय धुतो आणि मेंढरावर लक्ष ठेवीत ठेवीत आता वाघर बिगर काही दिली नाही मेंढराला. परत पाऊस आलाय मित्रांनो. आता मी हो का या अशा प्रकारे हातरून टाकलंय करडू. I I I I वा
अरे अरे करडू उचल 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 उचल, इकडे इकडे उचल, अरे इकडे उचल, अरे दादा इकडे उचल करडू, अरे इकडं जाऊ.
छक छक कुणा
अरे कर बंद बा मोबाईल दना.
करतो आहे करतो.
मायंदळ्या इजा कडा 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 आणि दडा दडा, तू ते मोबाईल चालू करू नको मग ठेव की तू. ठेव ठेव ठेव, राहू दे.
हा ठेवतो ठेवतो. तर मित्रांनो
पाऊस मरणाचा आला मायंदळा निसता भीमा पाऊस आला आणि काय त्याला घेतलं लावतो तू.
बर लाव आय करतो बंद, नाही काय अडचण. तर मित्रांनो मी आता मोबाईल बंद करतो आणि इथं व्हिडिओ थांबवतो. त्याचं कारण विषय असा आहे मित्रांनो की आमची आई म्हणती की बाबा मोबाईलचं म्हणजे मोबाईलमुळं भीती असती, इजा पाऊस चालू असला की मोबाईल बाहेर काढीत नाहीत मित्रांनो. तर असं आमच्या आईचं म्हणणे आहे आणि असं सगळ्यांचंच म्हणणे असतं. त्यामुळं मी इथं थांबतो मित्रांनो आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये बरं का. तर थांबतो इथं, धन्यवाद.